श्रीराम.
20 ऑक्टोबर गोंदवलेकर महाराजांचे प्रवचन. भगवंताला होता अर्पण, तेथे सुखदुःखाचे नाही कारण. सर्वस्वी व्हावे रामासर्पण, हाच उपाय सांगती सदुजन. रामासर्पण व्हावे कोण्या रीती, त्याचा मार्ग सज्जन सांगती. प्रथम राखावे भगवंताचे अधिष्ठान, तेथे प्रयत्नांचा उगम. अखंड राखावे अनुसंधान, येणे कर्म होईल सहज रामार्पण. उपास्य देवतेची करावी आठवण, मनाने जावे त्यास शरण. सद्गुरूशी झाला तो अनन्य, त्यास तुझे कारणे नाही अन्य. सद्वृत्ती सद्गुण दुर्जनादी विकार, हे सर्व करावे रामार्पण. त्यानेच रामाचे होऊन राहावे जाण. राजापोटी पुत्र जन्म आला, राजपद हाती चालत आले त्याला. तैसे आपण व्हावे रामार्पण, विषयाचा न लागे तेथे राम जाण. मनाने भगवंतास जावे शरण, व्यवहारात दक्षता ठेवावी आपण. अनन्य व्हावे रामास शरण, तुझविणे नाही मानणे काही अन्य. ठेवावा सदा मनी ध्यास, दया दया येईल राम जेव्हा जेव्हा मनासकट देह केला अर्पण, मग मरणाच्या भयाचे काय कारण. परमार्थाचे मुख्य साधन, शक्यतो न चुकू द्यावे अनुसंधान. मुखी करावे नामस्मरण, हृदयी भगवंताचे ध्यान. या विन नाही दुजा उपाय जाण. सर्व काही करीत जावे, परी व्यवहारी न सांगावे. ऐसे राहावे प्रपंचात, सदा पाहुणा जसा पाहुणा वागे जगात. ब्रह्मसृष्टी विषयकार, तेथे मन न गुंतून द्यावे जाण. देह लावावा प्रपंची, लावावे रामचरणी. लोभ्याचे चित्त पैशावरी, परी व्यवहार जैसा करी, तैसे मन ठेवावे रामावरी. प्रपंचात असावी हुशारी, चित्त एकाग्र न व्हायला कारण. विषय मनाला आपला जाण. घार फिरते आकाशात, तेथे चित्त राहते विषयात. म्हणून दृष्टी ठेवावी त्याच्यावर, जे स्वाभाविक आहे स्थिर. एकाग्रतेस करणे साधन, त्याला करणे जरूर जरूर नामस्मरण. एकाग्रतेस उपाय एकच खरा, नामी प्रेम ठेवा.
निश्चितपणा राखावा. साधनात जोर आणावा. विषयवृत्ती निवृत्ती जडावी. नामाची प्रीती त्याला दूर नाही रघुपती. व्यवहारात असावी दक्षता, परी राम चित्तीस जावा सदा. प्रपंचात असावे लक्ष, परी त्याचा चित्ती घेऊ नये पक्ष. परमात्म्याने जे जे दिले ते ते त्यांचे म्हणून सांभाळावे भले. मुलाबाळांचे करावे जतन. रामाने दिलेले हे जाणून त्यांच्या लोभात न गुंतवावे चित्त. हाच परमात्मा सत्य. सर्व काही करावे मीपणाने न राहावे. रामसेवा रामासाठी न जाणावे विषयासाठी. प्रपंच न मानावा सुखाचा, तो असावा कर्तव्याचा. सदा राहावे साधवचित्त, मनाने भजावा भगवंत. आजचे बोधवचन. जे जे काही माझे ते ते जाणावे रामाचे. राम त्यास सांभाळिता, काळजीस कारण उरले नाही आता.
जानकी जीवन स्मरण. राम.
श्रीराम.